देशाचा अर्थसंकल्प, ट्रेड डील्ससह अनेक महत्त्वाच्या घडामोडी या आठवड्यात घडल्या असून त्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण महाविजनच्या या एपिसोडमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय मुंबई Tak. आधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. मुंबईसह महाराष्ट्राला अधिक शक्ती देणारा अर्थसंकल्प, मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्र्यांनी मानले केंद्राचे आभार. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतली आहे, तर काही महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारीही त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. मदर ऑफ ऑल ट्रेड डील्समुळे महाराष्ट्राला फायदा, निर्यातीला बळ देण्यासाठी मैलाचा दगड. नाशिकमध्ये महाकुंभची तयारी जोरात, विकास कामं युद्ध पातळीवर करण्याचे निर्देश. Mumbai Ahmedabad bullet train project प्रगतीपथावर, पालघरमध्ये महत्त्वाचा टप्पा पार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी देशाचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पातून सुमारे 1 लाख कोटी महाराष्ट्राला मिळतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. तर बजेटमधील घोषणांमुळे देशाचं ग्रोथ इंजिन असलेल्या मुंबई आणि महाराष्ट्राला मोठं बळ मिळेल अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्थसंकल्पाचं स्वागत केलं. अर्थसंकल्प हा युवक केंद्रित, शेतकरी हिताचा आणि सर्वसमावेशक विकासाचा ठोस रोडमॅप असल्याची प्रतिक्रिया देत उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांचं अभिनंदन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अर्थसंकल्पाबाबत केंद्राचे आभार व्यक्त केले.
आपण जी काही तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे वेगवान वाटचाल करतो आहोत, त्याचं प्रतिबिंब या अर्थसंकल्पात आपल्याला पाहायला मिळत आहे. 7 टक्क्याचा ग्रोथ रेट, जगामध्ये सर्वाधिक वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था पुन्हा एकदा भारत प्रस्थापित झालेला आहे 7%च्या ग्रोथ रेटमुळे. आणि हे सगळं करत असताना वित्तीय तूट ही 4.5 टक्क्याच्या आत आणण्यात पुन्हा एकदा अर्थमंत्र्यांना यश मिळालेलं आहे.
अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासह शहरांसाठी भरीव घोषणा करण्यात आल्या आहेत, त्यामुळे आनंद व्यक्त केला जातोय. राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. या शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह मंत्रिमंडळ उपस्थित होतं. दरम्यान सुनेत्रा पवार यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा आणि युवा आणि अल्पसंख्याक विकास खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवाय पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून देखील त्या काम पाहतील.
सध्या एका डीलची खूप चर्चा होतीये. मदर ऑफ ऑल डील्स असं सुद्धा म्हटलं जात आहे. भारत युरोपियन युनियन मुक्त व्यापार करार हा खऱ्या अर्थानं mother of all trade deals ठरलाय. पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत हा करार झालाय, ज्याचा महाराष्ट्राला फायदा होणार आहे. 6.41 लाख कोटींच्या निर्यातीला चालना देणारा हा करार महाराष्ट्रातील कापड, औषध निर्मिती, ऑटोमोबाईल आणि कृषी क्षेत्रातील वेगवान निर्यातीला बळ देण्यासाठी मैलाचा दगड ठरणार आहे.
महाराष्ट्राला या डीलचा खूप फायदा आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटीज तयार होतील, आमच्या उद्योगांना एक्सपांड करता येईल, नवीन गुंतवणूक येईल आणि प्रचंड मोठा फायदा हा महाराष्ट्राला देखील होणार आहे.
या ऐतिहासिक कामगिरीबद्दल पंतप्रधानांचे मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या वतीनं आभार मानलेत. नाशिकमध्ये होणाऱ्या महाकुंभची तयारी सध्या जोरात सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर इथे सर्व आखाड्यांमध्ये सुरू करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि त्यांचा शुभारंभ करण्यात आलाय. महाकुंभच्या यशस्वी आयोजनासाठी आखाडे, महंत, साधू संत यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असून त्यांच्या सुविधांसाठी दर्जेदार व टिकाऊ पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी शासन हे जोरदार प्रयत्न करत आहे.
इथे 10 आखाडे त्र्यंबकेश्वरमधले मुख्य त्यांच्या कामांना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सरकारच्या वतीने त्यांचे ज्या प्रायमरी रिक्वायरमेंट आहे, प्राथमिक गरजा आहेत, मग त्यांना शेड पाहिजे असेल मोठं त्या ठिकाणी, त्यांना टॉयलेटची व्यवस्था, बाथरूमची व्यवस्था, की रस्त्यांची व्यवस्था, कॉन्क्रिटीकरण असेल आतमध्ये अंतर्गत त्यांचं, त्यासाठी आम्ही दरवर्षी म्हणजे दर कुंभमेळ्याला 12 वर्षापूर्वी दिलेले होते, त्यावेळेला आम्ही 1-1 कोटी रुपये दिले होते. पण आता यावेळेला मुख्यमंत्री मोदींनी थोडा मोकळा हात सोडलेला आहे.
संपूर्ण देश विदेशातून या महाकुंभसाठी भक्तांची मांदियाळी येणार असल्यानं महाराष्ट्र सरकार सूक्ष्म पद्धतीनं नियोजन करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला Mumbai Ahmedabad bullet train project प्रगतीपथावर आहे. यातलं एक महत्त्वाचं काम पूर्ण झालंय. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील आंबेसरी इथे टनलचं काम 12 महिन्यात पूर्ण झालंय. हा बोगदा 454 मीटर लांब आणि 14.4 मीटर रुंद आहे. अप व डाऊन ट्रॅकसाठी हा टनल बांधण्यात आला असून पालघर जिल्ह्यात एकूण 7 माउंट टनल उभारण्यात येणार आहेत. महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्री फडणवीस या प्रकल्पावर विशेष लक्ष ठेवून आहेत. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर मुंबई आणि अहमदाबादमधील अंतर हे अवघ्या 2 तासात कापलं जाणार असून प्रवाशांना विमानासारखा आरामदायी आणि सुरक्षित प्रवास अनुभवता येणार आहे. तुर्तास महाविजनच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. आपल्याला याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.